आहेत. राहुल गांधी इलेक्शन कमिशनची बदनामी करत आहेत. राहुल गांधी चुकीच्या पद्धतीनं देशाची दिशाभूल करत आहेत. राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते जरी असले तरी राहुल गांधींनी देशाला बदनाम करण्याचं किंवा देशातल्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि राहुल गांधी हे कसे चुकीच्या पद्धतीनं आहेत या संदर्भातलं एक प्रेस रिलीज काढण्यात आलेले आहे आणि देशातील दोनशे बहात्तर लोक जे राहुल गांधींच्या आत्ताच्या एकंदरीत सगळ्या घडामोडीच्या विरोधात आहेत, त्यांचं असं मत आहे की आम्ही म्हणजे भारत आहोत आणि राहुल गांधी जे करतायत त्याच्यामुळे आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण राहुल गांधींची जी कृती आहे, देशाला जागृत करण्याची जी पद्धत आहे किंवा राहुल गांधींनी आत्ता जो मुद्दा हातात घेतलेला आहे तो मुळात चुकीचा आहे, अविश्वासार्ह आहे आणि याच्यामुळे देशातल्या ज्या काही केंद्रीय एजन्सीज आहेत, ज्या एक स्वायत्त संस्था आहेत, त्यांना बदनाम करण्यासाठी किंवा त्यांची स्वायत्त जो एक गरिमा आहे ती बदनाम करण्याचा प्रयत्न राहुल गांधींच्या भूमिकेतून होतोय असं देशातील काही लोकांना वाटतंय. आणि मी बऱ्यापैकी त्या लोकांची संख्या मोजण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण भारत भारतातून अवघे काही बोटावर मोजण्या एवढी लोक आहेत, ती कोण आहेत, ती कशा पद्धतीने राहुल गांधींवर त्या ठिकाणी अविश्वास दाखल करतायत. सगळ्यात महत्वाचं, राहुल गांधींच्या कोणत्या मुद्द्यावर या लोकांना आक्षेप आहे, या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी संतोष शिंदे. आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, आपण पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे चॅनल तुम्ही पहिल्यांदा पाहत आहे म्हणल्यानंतर हे चॅनल सबस्क्राईब करा. मी जे आपण आता चर्चा करतोय तो विषय, तो मुद्दा, आपलं सुद्धा मत व्यक्त करा, म्हणून लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका, कारण मुद्दा तितका गंभीर आहे. खरंच राहुल गांधी देशामध्ये फेक नरेटिव्ह सेट करतायत का? या लोकांना असं का वाटतं की राहुल गांधी दिशाभूल करतायत? राहुल गांधींनी जे मुद्दे घेतले ते अत्यंत चुकीचे आहेत.
आणि मग राहुल गांधींच्या हेतूवर संशय घेणारी ही मंडळी कोण आहे? या संपूर्ण मुद्द्याला स्पर्श करून आपण पुढे जाऊया. फक्त विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राहुल गांधींनी जे काही दोन तीन मुद्दे या देशामध्ये उचललेले आहेत, सुरुवात महाराष्ट्रापासून केली आणि महाराष्ट्रामध्ये या विषयाची चर्चा नाही झाली तर मग उपयोग नाही. कारण राहुल गांधींचा जो मुद्दा आहे त्याच्यावर देशातील दोनशे बहात्तर मते न्यायालयाचे जजेस असतील, आर्मी ऑफिसर्स असतील, I S अधिकारी असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील किंवा ही सगळी मंडळी माझ्या मते आर एस एसचे पूर्णवेळ कार्यकर्ते असावेत, जेणेकरून ही मंडळी आपल्या पदाला पुढं करून देशाची दिशाभूल करण्याचं काम करते की काय, म्हणून राहुल गांधींच्या मुद्द्यांना ते महत्वाचं मानत नाही. आता राहुल गांधींचे मुद्दे काय आहेत आणि या लोकांचं म्हणणं काय? राहुल गांधी असं म्हणतात की महाराष्ट्र विधानसभेमध्ये जे काही मतदान झालं, पाच ते साडेपाच नंतर जे मतदान झालं ते संपूर्णतः बोगस होतं. सगळ्यात महत्वाचं, मतदार याद्यांमध्ये घुसखोरी केलेलं आहे. असे साठ सत्तर लाख मतदान जे महाराष्ट्राचे नाहीत, मग ते महाराष्ट्रात ते मतदान झालं कसं आणि याच्यावर आता किती लोक निवडून आले हे याचा शोध तुम्ही लावा. राहुल गांधी अजून एक मुद्दा त्याच्यामध्ये काय ऍड करतात की ही जी मतदार यादी आहे याच्यामध्ये इतर राज्यातली लोक जी त्या मतदारसंघात त्या भागात राहत सुद्धा नाहीत, मग ही फ्रॉड मतदार यादी तयार कुणी केली? याचा अर्थ बोगस मतदान महाराष्ट्रामध्ये लावलं गेलेलं आहे, म्हणून मतदार याद्यांची चौकशी झाली पाहिजे. ते बोगस मतदार जे झालेले आहेत किंवा जे ज्यांनी मतदान केलंय त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि हा सगळा आक्षेप हा इलेक्शन कमिशनच्या धोरणावर आहे. इलेक्शन कमिशन हे निपक्षपातीपणे काम करणार असलं पाहिजे, परंतु ते सत्ताधारी पक्षाच्या हाताचं बाहुलं झालंय, म्हणजे ते पक्षपातीपणा करतायत असं राहुल गांधींचं स्पष्ट मत आहे. आणि या दोन तीन मुद्द्यावर इलेक्शन कमिशनकडे कुठलाही म्हणजे शब्द तर नाहीच आहे, उत्तर सुद्धा नाहीये, किंवा इलेक्शन कमिशन फार असं तोंड देखल्या भूमिका मांडतं, परंतु त्याच्यात दम नाहीये. खरं तर राहुल गांधी आणि सगळ्यांचा हा सुद्धा मुद्दा आहे की ईव्हीएम मशीन मुळे या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे. आम्हाला ईव्हीएम मशीन नकोय.
ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा होता, आम्ही केलेलं मतदान आम्हाला कळत नव्हतं म्हणून तुम्ही व्हीव्हीपॅट आणली, मग महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेला व्हीव्हीपॅटवर बंदी का घालण्यात येते, का घालण्यात आली, याचं पण उत्तर इलेक्शन कमिशनकडे नाही. याचा अर्थ इलेक्शन कमिशन हे बायस निर्णय घेत आहे, सत्ताधाऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत आहे किंवा सत्ताधाऱ्यांना कसं सत्तेत राहता येईल, सत्ता मिळवता येईल, कशी त्यांची संख्या जास्त वाढेल यासाठी प्रयत्न करत आहे असं राहुल गांधींचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला ही जी दोनशे बहात्तर लोक आहेत यांनी या देशामध्ये एक उठाव घेतलाय की राहुल गांधींचा मतचोरीचा जो मुद्दा आहे तो चुकीचा आहे. इलेक्शन कमिशनला बदनाम करण्यासाठी इलेक्शन कमिशनची जी गरिमा आहे या देशामध्ये ती या निमित्तानं बाधित होते असं या दोनशे बहात्तर लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे मतचोरी किंवा बोगस मतदार यादीमधली नोंदणी असा प्रकारच या दोनशे बहात्तर लोकांना मान्य नाही, म्हणून ही लोक देशाच्या उद्या राष्ट्रपतीकडे जाऊ शकतात किंवा प्रधानमंत्र्यांकडे जाऊ शकतात, इलेक्शन कमिशन किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा जाऊ शकतात. या लोकांनी आत्ताशी कुठं हे सगळे एकत्र आले. आता याच्यामध्ये या लोकांचं अजून काय म्हणणं आहे की ईव्हीएम मशीन असेल किंवा कुठलीही जी इलेक्शन कमिशन अंतर्गत जी काही यंत्रणा येते ती शंभर टक्के तांत्रिकदृष्ट्या सक्षम आहे, निपक्षपाती आहे वगैरे वगैरे. आणि राहुल गांधींची जी भाषा आहे ही इलेक्शन कमिशन वर संशय घेणारी आहे, त्यांना बदनाम करणारी आहे किंवा इलेक्शन कमिशनच्या एकंदरीत कार्यकर्तृत्वावर शंका घेणारी आहे. अर्थात इलेक्शन कमिशन केंद्र सरकारला किंवा त्या त्या राज्यात भाजप शासित राज्यांमध्ये त्यांच्या आयडिओलॉजीच्या लोकांना ते मदत करत आहे, हे जे राहुल गांधींचं म्हणणं आहे ह्या दोनशे बहात्तर लोकांना मान्य नाही. आता माझं मत आहे, ही दोनशे बहात्तर लोक म्हणजे देश आहे का? ही दोनशे बहात्तर लोक फार अतिशहाणी आहेत का? तर आता ती देशासमोर आलीत म्हणल्यानंतर ते अतिशहाणी आहेतच. यांचं असं म्हणणं आहे की राहुल गांधी भले लोकसभेचे जरी विरोधी पक्ष नेते असले तरी त्यांचे दररोजचे स्टेटमेंट ह्या केंद्रीय एजन्सी जे आहेत आणि त्याच्यातून जे रिटायर झालेली लोक आहेत, अधिकारी, I S I I P S किंवा ज्युडिशियल सिस्टीम मधले आर्मी ऑफिसर्स, अशी जी प्रतिष्ठित नामांकित व्यक्ती आहेत ही लोक पुढे आलेत. आणि राहुल गांधी या सगळ्या माध्यमातून फेक नॅरेटिव्ह सेट करतायत आणि देशाला, देशाच्या स्वायत्त संस्थांना बदनाम करतायत. या दोनशे बहात्तर लोकांना असं वाटत असताना राहुल गांधींनी परत पत्रकार परिषद घेऊन आज सकाळीच काय सांगितलं होतं की या देशातल्या सगळ्या काँग्रेसच्या लोकांना आदेश दिलाय की तुम्ही आक्रमक पद्धतीने त्या त्या राज्यामध्ये जे काही चुकीचं चाललंय त्याच्यावर आवाज उठवा. तुम्हाला जर इच्छा नसेल सरकार विरोधात लढण्याची, संघर्ष करण्याची, पद सोडून बाजूला व्हा. आता थांबायचं नाही, लढायचं. आता हे दोनशे बहात्तर लोक जे आहेत, मला असं वाटतं ही सगळी आर एस एस धार्जिनी मंडळी असावी, भाजप धार्जिनी मंडळी असावी. याचा अर्थ पदावर बसणारी लोक त्या याची नसतात असं जर कुणाला वाटत असेल तर हा दादांत खोटारडेपणा आहे. ही आर एस एसचीच मंडळी आहे जी भाजपला आणि सत्तेला वाचवण्यासाठी सक्षमपणे जे राहुल गांधी विरोध करतायत त्याला ह्यांना चॅलेंज करायचं. याचा अर्थ हे फार मोठं संघटन आहे आणि हजारो कोटी म्हणजे हजारो लोक यांच्यासाठी रस्त्यावर उतरतील असं जर कुणाला वाटत असेल तर हे दोनशे बहात्तर लोकांना सुद्धा त्यांना त्यांच्या म्हणजे आसपासची लोक किंमत देतात का, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. मला या सगळ्याचा शेवट या शब्दांमध्ये करावासा वाटतो, कारण याच्यावर काय बोलावं. ज्यांनी प्रशासनामध्ये राहून प्रत्येक वेळी सत्तेची लाभाची पदं मिळवली किंवा सत्ताधारी लोकांच्या संपर्कात राहून आयुष्यभर सेवा दिली, ती लोक या महाराष्ट्रात मताची चोरी होते का? शंभर टक्के होते. मतदार यादीमध्ये घुसखोरी झाली का? शंभर टक्के झाली. बोगस मतदान होतं का? शंभर टक्के. मी स्वतः त्याचा पुरावा आहे. मी मतदानाला गेलो, माझ्या अगोदर भलताच माणूस माझं मतदान करून गेला. त्याच्यामुळे याच्यावर बोललं पाहिजे. या देशात ईव्हीएम वर लोकांचा संशय आहे का? मी मतदार आहे, माझ्यापासून देशातल्या नागरिकांचा ईव्हीएम मशीनवर आक्षेप आहे. या देशामध्ये बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे का? शंभर टक्के सगळ्यांचं मत आहे, आम्हाला ईव्हीएम मशीन नकोय, बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. मग या सगळ्या मागण्या जर भारतीयांच्या असतील तर ही दोनशे बहात्तर लोक जी अतिशहाणी आहेत, ज्यांना त्या राहुल गांधींनी भूमिका घेतली ती पटत नाही. माझं मत आहे राहुल गांधी कुठल्या पक्षाचे आहेत आणि त्यांनी काय भूमिका घेतली याच्यापेक्षा या देशातले किंवा राज्यातले राजकीय पक्षांची भूमिका आहे की मतचोरी झाली नाही पाहिजे, मतदार यादीत घुसखोरी नाही झाली पाहिजे, ईव्हीएम मशीन मधून घोटाळा झाला नाही पाहिजे, चांगली लोक निवडून आले पाहिजेत, किंवा निवडणूक प्रक्रियाच ही निपक्षपातीपणे झाली पाहिजे, संवैधानिक लोकशाही या देशाची टिकली पाहिजे. ईव्हीएम मशीन असेल किंवा मतांची चोरी असेल, मतांची घुसखोरी असेल किंवा बोगस मतदार यादी असेल, हे एक नंबरचं देशद्रोही कृत्य आहे जे आमच्या देशाच्या लोकशाहीला बाधक आहे. आता हे सांगण्यासाठी राहुल गांधींचंच समर्थन करायला पाहिजे काही गरज नाही. हे सगळ्या भारतीयांचं पण मत आहे ना.
म्हणून मला असं वाटतं की ही सगळी मंडळी संघाशी कनेक्टेड असावी, शाखेशी कनेक्टेड असावी, म्हणून हे लोक राहुल गांधींना विरोध करतात, कारण राहुल गांधींचा संघाला विरोध आहे, म्हणून ही सगळी मंडळी आता त्यांना पेचात पकडण्याचा प्रयत्न करत असतील. पण या देशातलं भारतीय संविधान प्रत्येकाला मत मांडण्यासाठी स्वातंत्र्य देतं. त्यांनी देश विरोधी तर कृत्य केलं नाही, पण देशात जे देशविरोधी कृत्य बोगस मतदानाच्या माध्यमातून, बोगस मतदानाच्या माध्यमातून किंवा मतचोरीच्या माध्यमातून जर होत असेल तर त्याच्यावर आक्षेप असणारच आहे. पण हे ज्या काही दोनशे बहात्तर लोकांना मिरच्या झोंबल्या ह्या सत्ताधार्जिण्या लोकांची अस्वस्थता आहे असं या माध्यमातून सांगायला काय हरकत नाही. परंतु हे खरं आहे खोटं आहे, काही दिवसात ही सगळी लोक आजपर्यंत कुणाशी कनेक्टेड होती सगळ्या गोष्टी बाहेर येतील. पण जे काही सत्य समोर येईल या देशाच्या हिताचं असावं एवढंच काय ते. जय हिंद, जय भारत. तुम्हाला हा मुद्दा पटला तर नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं एक बटन येतं, त्याला पण क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.